तुम्ही सगळं जर नाचाही दिला, मला माहित आहे माझा बोलणं काय तुम्हाला ऐकात नाही राहील, पण आम्ही आता झालं चार पाच वर्ष यूट्यूब कलाकार पालघर जिल्ह्याचं विविध अशा गाण्या बनवत संस्कृतीवर आजवरी भरपूर अशा गाण्या बनवल्या, पण कुठेतरी कलाकाराला एकत्र आणून त्यांची संस्कृती स्टेजवर प्रदर्शित करण्याचा एक संधी आपले निकोले साहेबांनी सर्व कलाकाराला उपलब्ध करून दिली. कुठेतरी इथं जो काही मान सन्मान दिला जातो, एक एनर्जी देण्याचं काम निकोले साहेबांच्या माध्यमातून होत आहे. ही फार मोठी गोष्ट आहे, त्या प्रत्येकाला जम नाही. कितीतरी आमदार येऊन गेलं, खासदार होऊन गेलं, पण त्यांनी आजपर्यंत असं केला नाही. कलाकाराची दखल कोणत्याच व्यक्तीने घेतली नाही, पण कुठेतरी कलाकाराला एकत्र आणण्याचं काम निकोले साहेबांनी केला.
सेंटर ठेवून असा असेल.
आपली नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करू उत्सवानी इथं सगळं नऊ तरुण आहात. नऊ तरुणाला मी एकच सांगेन, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन, आपली नाचू गाव, तिथं आपली संस्कृती आहे, तिथं खरी आपली ओळख आहे, त्या तर झालंच पाहिजे. पण आपलं आदिवासी समाजातलं जे काही तरुण तरुणी आहात ते शिक्षण पण घेतला पाहिजे, बरोबर ना? आपल्याकडे कंपन्या, कंपनीत कामाला जाऊन ठीक आहे, रोजगार आहे, पण फक्त रोजगार आहे म्हणून शिक्षणाला दुर्लक्ष करून चालणार नाही, कुठेतरी शिक्षण पण घेतलं पाहिजे. आपल्या प्रत्येकात निकोले साहेबासारखी ताकद निर्माण करायची असेल तर निकोले साहेबांकडे ती ताकद, नेतृत्व करण्याची ताकद ते आली, त्यांनी शिक्षण घेतला, अनुभव घेतला, बरोबर ना? त्याच्यामुळे शिक्षण घेणं गरजेचं आहे. कुठेतरी शिक्षणाकडे नवतरुणाही लक्ष दिला पाहिजे. फक्त गाण्यापुरता संस्कृती दाखवून चालणार नाही. आपली तारपा फक्त मोबाईलात ना, पण स्वतःला तर तारपा नाचतात नाही, काय फायद्याचा, बरोबर ना? अरे आदिवासी सांगला का सर हातावरचं केस उभं लागलं पाहिजे. निकोले साहेब स्वतः तारपा नाचत, इथं कितीतरी असं आदिवासी तरुण तरुणी हवं स्वतःला आदिवासी म्हणत, पण तिला तारपा आपली संस्कृतीचा नाच नाचता नाहीये. तर कुठेतरी फक्त गाण्यापुरता नाचण्यापुरता संस्कृती नाही, तर ती स्वतः आपली आत्मसात करून नाचता आला पाहिजे. जास्त वेळ घ्यायचा नाही. पुन्हा एकदा निकोले साहेबांचा मनापासून आभार. आम्हा सर्व पालघरचे युट्यूब कलाकारांना एकत्र स्टेजवर आणण्याचं काम, सगळ्यांना मान सन्मान देऊन प्रेरणा देण्याची, ऊर्जा देण्याचं काम केल्याबद्दल मनापासून निकोले साहेबांचे धन्यवाद, आयोजकांचे धन्यवाद. जोहार, जय आदिवासी.